Somnath सूर्यवंशीला न्याय मिळाला नाही म्हणून आपली आंबेडकरी जनता, पूर्ण परभणीची जनता आंबेडकरी, पूर्ण परभणी ते मंत्रालय म्हणजे मुंबईपर्यंत Long March करत येत आहेत.
काय कुठं निघालीस? बरं, त्यांनी हक्क नाही दिला तर मग काय?
हक्क दिला तर वापस येईल, नाही दिला तर तिथंच मरून जाईल.
माय जीव देशील?
जीव देईन.
कशासाठी?
संविधानासाठी.
संविधानासाठी, बाबासाहेबांसाठी.
संविधानासाठी, बाबासाहेबांसाठी.
माय जय भीम.
तुझी विचारधारा, अखंडतेचा नारा, आसमंती घुमे हा.
धब्बा न लगने देंगे नीले निशान.
जय भीम, जय भारत, जय संविधान. मित्रांनो, आज जे आंदोलन तुम्ही बघत आहात, प्रत्येक ठिकाणी आंदोलन मोर्चे चालू आहेत. Somnath सूर्यवंशीबद्दल, परत सरपंच संतोष देशमुख याबद्दल पण खूप मोठे मोठे आंदोलन चालू आहेत. पण आपल्या Somnath सूर्यवंशीला अजूनसुद्धा न्याय मिळाला नाही आणि संतोष देशमुखला सुद्धा मिळाला नाही. Somnath सूर्यवंशीला न्याय मिळाला नाही म्हणून आपली आंबेडकरी जनता, पूर्ण परभणीची जनता आंबेडकरी, पूर्ण परभणी ते मंत्रालय म्हणजे मुंबईपर्यंत Long March करत येत आहेत. नवतरणेच लोक नाही तर सगळे म्हातारे कोतारे सगळे सगळे लहान पोरापासून म्हाताऱ्यापर्यंत सगळे A to Z आले आहेत. ते का आले आहेत? त्यांचा स्वाभिमान, त्यांचा स्वाभिमान आताही जिवंत आहे. आणि मी सांगू इच्छितो मित्रांनो, स्वाभिमान हा फक्त म्हाताऱ्या माणसातच दिसतो जास्त, म्हाताऱ्या माणसात आणि जे अडाणी लोक आहेत ना त्यांच्यामध्ये स्वाभिमान दिसतो. जे शिकलेले लोक आहेत ना त्यांच्या स्वाभिमान दिसत नाही. ते फक्त गुलामी करण्याच्या लायकीचे असतात. जे बाबासाहेबांच्या उपकाराची जाण ठेवतात त्यांना जय भीम माझा. पण जे शिकून बाबासाहेबांच्या नावावर मोठं होऊन तुम्ही त्यांना बाईमान होता ना, हे फार चुकीचं आहे. तो आपण मुद्दा बाजूला ठेवूया, पण जे आहे ते आहे. तर मित्रांनो, हे Long March येत आहे. आता हे प्रत्येक गावागावातनं Long March येणार मुंबईपर्यंत. ह्या लॉंग मार्चला येण्यासाठी तब्बल 10-15 दिवस तर लागतील, अंदाजे माझ्या चालत येतात म्हणल्यावर 10-15 दिवस लागतील. पण ज्या ज्या गावातून, ज्या ज्या जिल्ह्यातून, ज्या ज्या तालुक्यातून ही लोकं आपले आंबेडकर अनुयायी जातील त्या त्या ठिकाणी आणि थांबतील त्या त्या ठिकाणी त्यांची सुविधा करा. सुखसुविधा करा म्हणजे त्यांच्या जेवणाची, राहण्याची, आंघोळीची सोय करा. ते तुमच्या आमच्यासाठी लढत आहेत.
त्यांना काय गरज नाही लढायला. अहो ते म्हातारे झाले, ते आज ना उद्या मरणार आहे. ते लढतायत, म्हातारे झाले तरी पण लढतायत. का लढतायत? तुमच्या आमच्यासाठी. तर त्यांच्यासाठी तुम्ही एवढं करा, त्यांच्या जेवणाची सुविधा, आंघोळीची सुविधा, जेवढा खर्च लागत आहे लागू द्या, पण आपले हक्क अधिकार वाचले पाहिजे. Somnath Suryawanshi आपला आंबेडकरी तरुण शहीद झाला, त्याला न्याय मिळाला पाहिजे. जेवढे आपले शहीद झालेत त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे. आणि संविधान वाचवण्यासाठी हा संघर्ष चालू आहे आणि Somnath Suryawanshi यांना न्याय मिळवण्यासाठी हा संघर्ष चालू आहे. तर तुम्ही तुमच्याकडून जेवढं होईल तेवढं तुम्ही त्या आंदोलनात सहकार्य करा. वाटलं तर आंदोलनामध्ये मिक्स व्हा, मुंबईपर्यंत चालत या. 10-12 सुट्ट्या केल्या तर काही फरक पडत नाही, करा. समाजात त्या याच्यामध्ये सामील व्हा. मी मुंबईला जाणार आहे. मुंबईला हे मार्च आलं की मी 100% त्या मार्चमध्ये जाणार आहे. मुंबईला आता कधी येते काय येते त्याचीच मी वाट बघतो. त्याला आता टाईम लागेल जास्त, 10-12 दिवस तर लागतीलच. पण जोपर्यंत ते आंदोलन येतं आहे त्या आंदोलनाला जे लागतं आहे ते पुरवा, कारण संध्याकाळी ते मार्च चालू शकत नाही, कारण त्यांना थांबण्याची पण आवश्यकता असते. म्हणून ते संध्याकाळी कुठं ना कुठं थांबतील, जिथे आपले भीमसैनिक सुख सुविधा करतील, भीमसैनिक करतील, एवढा माझा विश्वास आहे. आणि करा, कारण ते आपल्यासाठी लढतायत, त्यांना काही गरज नाही लढायला. ते लढतायत तर त्यांना सपोर्ट करा. आपल्याकडनं लढणं होत नाही, पण जे लढतायत ना त्यांना सपोर्ट करणं फार गरजेचं आहे. आणि दिसेलच आता मनुवाद्यांना आपल्या बहुजनांची ताकद किती आहे काय. आणि यामध्ये फक्त आंबेडकरीवादीच नव्हे तर सगळ्या महापुरुषांच्या विचाराचे लोक आले पाहिजेत, कारण भारताचं संविधान हे फक्त आंबेडकरवाद्यांचंच नाही आहे, हे पूर्ण भारत देशाचं संविधान आहे. आज न उद्या एकावर कोणावर ना कोणावर अन्याय होणारच. कोणावरही अन्याय झाला, कोणत्याही जाती धर्मावर अन्याय झाला तर आंबेडकरी समाज हा पेटून उठतो. मग त्यांच्यावर अन्याय होतो, मग बाकीचा समाज का पेटून उठत नाही? उठले पाहिजे. आपण सगळे बहुजन आहोत, बहुजनांनी मिळून लढलं पाहिजे. तर तुम्ही लढा, अस्तित्वाची लढाई लढा. हे बघा आजीबाई काय बोलतात बघा, अंगाला असे शहारे येतात यांचं ऐकून. बघा मी त्यांचा व्हिडिओ लावतोय.
काय कुठं निघालीस?
मुंबईला निघाले.
कशासाठी?
मोर्चा घेऊन निघाले.
बरं, त्यांनी हक्क नाही दिले तर मग काय?
हक्क नाही दिला.
हा.
हक्क दिला तर वापस येईल, नाही दिला तर तिथंच मरून जाईल.
माय जीव देशील?
जीव देईल.
कशासाठी?
संविधानासाठी.
संविधानासाठी, बाबासाहेबांसाठी.
संविधानासाठी. बाबासाहेबांसाठी.
माय जय भीम.
बघितलं मित्रांनो आजीबाईचा व्हिडिओ, किती शहारा येतो ना अंगावर, कशा बोलतात त्या. आम्हाला न्याय भेटला तर बरं आहे, आम्ही न्याय मागण्यासाठी जातोय. जर आम्हाला न्याय नाही भेटला ना, आम्ही तिथं मरू, पण आम्ही न्याय घेऊनच मागे येऊ. बघा काय गरज आहे त्या आजीबाईला लढायची, किती राहिलं त्यांचं वय, काय राहिलंय, तरी लढते ना म्हातारी.
म्हातारे नाही तर आपण त्यांना क्रांतिकारी जयभीम केला पाहिजे. जेवढ्या अडाणी लोकांना स्वाभिमान आहे ना, तेवढ्या शिकलेल्या लोकांना पण स्वाभिमान येऊ द्या. तर बाबासाहेब सगळ्यांसाठी लढले, शिकलेल्यांसाठी पण आणि अडाण्यांसाठी पण. स्वाभिमान येऊ द्या, प्रत्येकात स्वाभिमान आला पाहिजे. आणि जेव्हा ह्या आंदोलनाला येण्यासाठी आपल्या मुंबईमध्ये, मी मुंबईचा आहे, जर मुंबईला हे आंदोलन आलं तर मी त्यामध्ये सामील होणार. हे मुंबईमध्ये येण्यासाठी त्या आंदोलनाला, लॉंग मार्चला तब्बल 15 ते 16 दिवस अशा माझ्या अंदाजाने लागतील. पण जेव्हा मुंबईमध्ये येईल तेव्हा मी त्या आंदोलनामध्ये सामील होईल. हे आंदोलन जिथून जिथून जाईल तिथून तिथून लोकांनी जोडणं गरजेचं आहे. जेवढे आपले भीम सैनिक आहेत ना, त्यांनी त्या आंदोलनाला मिक्स व्हा आणि त्या आंदोलनासंगती, त्या लॉंग मार्च संगती मुंबईला या, दाखवून द्या या मनुवाद्यांना की काय पावर आहे आंबेडकरांची, आंबेडकरवाद्यांची, बहुजनांची. प्रत्येक जातीने त्या आंदोलनामध्ये सामील झालं पाहिजे. असं नाही की फक्त बौद्धांनीच, आंबेडकरवाद्यांनी त्यामध्ये सामील व्हायला पाहिजे. प्रत्येक महापुरुषाच्या विचारांना मानणाऱ्या प्रत्येक अनुयायांनी, प्रत्येक महापुरुषाच्या विचारावर चालणाऱ्यांनी त्या आंदोलनामध्ये सामील व्हा. भारताचं संविधान हे सगळ्या महापुरुषांच्या विचारावर बनलेलं आहे. म्हणून आज इथे प्रत्येक नागरिक स्वतंत्र आहे. तो कोणत्याही जाती धर्माचा असो, ब्राह्मण असो किंवा शूद्र असो, प्रत्येकाला इथे जगण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला मताचा अधिकार आहे, प्रत्येक अधिकार दिला आहे बाबासाहेबांनी संविधानामध्ये. तर हा संविधान फक्त बौद्धांचंच नसून पूर्ण भारत देशाचा आहे, त्यासाठी लढा. एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर मी सांगतो, जिथं जिथं हा थांबेल ना ताफा आपल्या लॉंग मार्चचा, तिथे तिथे त्यांना सुविधा पुरवा. हे मी बार बार तुम्हाला सांगत आहे व्हिडिओमध्ये. जेवणाची, राहण्याची, खाण्याची, आंघोळीची, बस एवढीच सुविधा पुरवा. सकाळी ते त्यांच्या आपल्या वाटेने निघून जातील. तुम्हाला त्यांचा जास्त दिवस सांभाळ पसंत करायचं नाही. तुम्हाला फक्त एक रात्र काढायची त्यांना तिथं, त्यांना ती एक रात्र तिथं काढायला चान्स द्या. प्रत्येक गावागावात, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात तो मार्च जाणार आहे, तर त्यांना सपोर्ट करा, त्यांच्या लॉंग मार्चमध्ये सामील व्हा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. चला, तुम्ही होताल सामील, माहिती विश्वास आहे आंबेडकरी समाज होईल, बहुजन समाज होईल, प्रत्येक जाती धर्माचा समाज यामध्ये सामील होईल हीच आशा. चला, कसा वाटला व्हिडिओ? माहिती मिळाली असेल तर इतरांनाही शेअर करा. जर आवडला असेल तर लाईक करा. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला, भेटू अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये, महापुरुषांच्या विचाराची माहिती प्रत्येक व्हिडिओमध्ये भेटू आपण. चला, भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीम, जय अण्णाभाऊ साठे, जय बहुजन, जय भारत, जय संविधान. चला, बाय.